मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता 6वी या पाठ्यपुस्तकातील 12 नंबरचा धडा मला मोठं व्हायचंय या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, 2-3 वाक्यात प्रश्नांची उत्तरे लिहा. मुलाला अंघोळीला न जाता काय करायचे आहे? उत्तर, मुलाला अंघोळीला न जाता शास्त्रज्ञ बनण्यासाठी शोध लावायचे आहेत. आ. वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली? उत्तर, वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने घरातच लॅब बनवली आहे. त्यासाठी त्याने मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काचेची पात्रे, अनेक पुस्तके, टिपण काढण्यासाठी कागदाचे ताव इत्यादी वस्तू आणून ठेवल्या आहेत. ई. शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई काय करतील असे मुलाला वाटते? उत्तर, शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई आपल्या बक्षीस समारंभामध्ये मिरवतील असे मुलाला वाटते. ई. आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते? उत्तर, आई मुलाला कपड्यांच्या बोळ्यांतून निळी पॅन्ट शोधायला सांगते. प्रश्न दुसरा, मनाने उत्तरे लिहा. अ. कोणत्या गोष्टींसाठी आई तुमच्या सारखे मागे लागते? उत्तर, माझे आरोग्य चांगले राहावे म्हणून मी वेळच्या वेळी जेवण करावे आणि सर्व भाज्या खाव्यात म्हणून आई माझ्या मागे लागते. मुलांनो, या प्रश्नांची उत्तरे तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा लिहू शकता.
आ. तुम्हाला अंतराळात सोडले तर तुम्ही काय काय पाहाल ते लिहा. उत्तर. मला अंतराळात सोडले तर मी सर्वप्रथम अंतराळातून आपली पृथ्वी कशी दिसते हे पाहीन. तसेच अवकाशातील ग्रहतारे जवळून पाहीन. ई. तुम्हाला कोणते शोध लावावे असे वाटते? उत्तर. रस्त्यावर अपघात होऊ नये म्हणून लोकांना सावधानतेचा इशारा देणारा रोबोट बनवावा असे मला वाटते. प्रश्न तिसरा, वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. त्यातलं पहिलं आहे आकाशाला गवसणी घालणे. तर याचा अर्थ आहे यश संपादन करणे. वाक्य, वक्तृत्व स्पर्धेत यशने पहिला नंबर मिळवल्याने त्याने आकाशाला गवसणी घातली. निश्चय दांडगा असणे. उत्तर, याचा अर्थ आहे ठाम निश्चय करणे. वाक्य, दररोज 2 तास अभ्यास करण्याचा राजूने दांडगा निश्चय केला. पुढचं, खडकातून पाणी काढणे. उत्तर, याचा अर्थ आहे अशक्य गोष्ट शक्य करणे. आणि वाक्य आहे, बंद पडलेली जुनी गाडी चालू करून सोहमने खडकातून पाणी काढले. पुढचं वाक्य आहे, मनस्ताप सहन करणे. उत्तर, याचा अर्थ आहे मनाला होणारा त्रास सहन करणे. वाक्य: दहावीच्या परीक्षेत सोहम नापास झाल्यामुळे आईला मनस्ताप सहन करावा लागला. पाठात आलेले शब्द खाली दिलेले आहेत, त्यांची माहिती मिळवा व लिहा. त्यातला पहिला शब्द आहे गुरुत्वाकर्षण, म्हणजे कोणतीही वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होणे. टेस्ट ट्यूब म्हणजे काचेच्या परीक्षा नळ्या. लॅब म्हणजे प्रयोगशाळा, ज्या ठिकाणी विविध प्रयोग करून शोध लावले जातात. विद्युत शक्ती म्हणजे विजेची शक्ती. अणू म्हणजे पदार्थांचा सूक्ष्म कण. परमाणू म्हणजे अणूचा एक सूक्ष्म कण. अनेक परमाणू मिळून एक अणू तयार होतो. पुढचा प्रश्न आहे, प्रयोग करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये विविध साहित्य व त्याची यादी करा. उत्तर, स्पिरिटचा दिवा, चंचुपात्र, थर्मामीटर, विविध प्रकारची रसायने, सूक्ष्मदर्शिका, लिटमस पेपर, परीक्षा नळ्या, वजन काटा, चुंबक, चिमटा, जाळी. तर अशा प्रकारचे साहित्य प्रयोगशाळेत प्रयोग करण्यासाठी वापरले जातात. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. हा व्हिडिओ तुमच्या वर्गातील इतर मुलांशी नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.